म्हणवी तो पतित सखा देई अघमुक्ती विनम्र जना, म्हणून तू शरण तया जाई, प्रभु देईल शांती मना. प्रभुच्या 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 धरवंद्य पदा, जगदुद्धारक गुरुराजाच्या न दुजा पथ मुक्ती पदा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या अतिश्रेष्ठ नावात आपणास प्रेमाचे अभिवादन. उत्पत्ती 1 आणि 1 मध्ये आपण वाचलं, प्रारंभी देवाने आकाश व पृथ्वी ही उत्पन्न केली. प्रारंभ व प्राथमिक, ज्या वचनातून देव आपणास ठाऊक नसलेल्या सर्व गोष्टींचा प्रारंभ म्हणजे आरंभ, सुरुवात सांगत आहे. आपण कोणीही कधीही ही बाब विसरू नये. प्रारंभी देवाने. देवा वाचून जगाचा प्रारंभ नाही, आपला जन्म नाही, आपले जीवन नाही की आपले जगणे नाही. कधी विचार केला का की या जगात आदामाला घडवून प्रारंभ करण्याअगोदर देवाने त्याच्या जगण्याची सर्व सुविधा केली व मग त्यास निर्माण केले. किती प्रेम नाही का? एवढेच नव्हे तर त्याने आपल्या जगण्याची तरतूद देखील केली. नसता आपण कधीच माती मातीला मिळालो असतो. त्या तरतुदीत त्याने प्रकाश, पाणी व प्राणवायू दिला आहे. कल्पना करून पहा, या एका वाचून आपण जगू तरी शकू का? कदापि नाही. पण जेव्हा ह्याच जीवाने पाप केले, देवाची अवज्ञा केली, तेव्हा मात्र त्याने आपल्याकरिता जगण्याची सुविधा, जगण्याची तरतूद आणि आता जगाचा तारणारा दिला. तो तर त्याचा अतिप्रिय पुत्र आहे, तो प्रभू येशू ख्रिस्त आहे. जेव्हा तो देव असून मनुष्य झाला तेव्हाच सांगितले मत्तय 1:21 मध्ये, तिला म्हणजे कुमारी मरियेला पुत्र होईल आणि त्याचे नाव तू येशू असे ठेव, कारण तोच आपल्या प्रजेला त्यांच्या पापांपासून तारेल. आज व आत्ता तुम्हीही त्याला वैयक्तिकरित्या पापांचा पश्चाताप करून माझा प्रभू व माझा तारणारा म्हणून स्वीकारणार का? लागलीच आपल्याही जीवनात देव नवीन जन्म देऊन नवीन प्रारंभ करीन. हेच ते प्राथमिक म्हणजे आपल्या जीवाचे तारण होय.
प्रभुच्या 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 धरवंद्य पदा, जगदुद्धारक गुरुराजाच्या न दुजा पथ मुक्ती पदा.